तर जी आमची मागणी होती मुख्यमंत्री महोदयांकडे की collector land to freehold land करण्याची गृहनिर्माण संस्थेची पंधरा टक्क्यावरून एक टक्के करण्याची, त्यांनी पाच टक्क्यावर आणली. मी आभार तर मानतोच, तरी देखील आमची मागणी एक पर्सेंटवर आणण्याची राहील, कारण खूप लोकांना याचा फायदा होऊ शकेल. आज ऊर्जा विभाग आणि उद्योग विभाग मागणी क्रमांक के एक ते के नऊ, बाब क्रमांक एकशे पन्नास ते एकशे एकशे एकोणपन्नास ते एकशे साठ आणि पृष्ठ क्रमांक एकशे एक ते एकशे तेरा ह्या विषयावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, मगाशीच उत्तरामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी नेट झिरो बद्दल उल्लेख केला, ग्रीन एनर्जी बद्दल उल्लेख केला. मला वाटतं हे फार महत्वाचं आहे, महाराष्ट्र म्हणून असेल, देश म्हणून असेल, आपण जेव्हा ऊर्जा विभागावर बोलतो तेव्हा ग्रीन एनर्जीकडे जाणं गरजेचं आहे. मला माहिती आहे की आज आम्ही किती विरोधी पक्ष म्हणून ही प्रथा राहिलेली आणि हे एक छापील पुस्तक असतं, किती काही पैशाची मागणी केली, फंडाची मागणी केली तरी ह्या पुस्तकात काही बदलू शकत नाही आणि म्हणून फंड तर मी मागणार नाही ना, एक रुपया मागत आहे, पण काही धोरणात्मक ह्या गोष्टींकडे लक्ष आपलं ओढून घेईन जेणेकरून तिजोरीत भर पडू शकेल. पहिली गोष्ट म्हणजे थर्मल पॉवर प्लांट. महाराष्ट्रात जिथे जिथे थर्मल पॉवर प्लांट आहेत, मग कोराडीत आहे, बीडमध्ये आहे, नाशिकमध्ये होता, अनेक ठिकाणी आहे. मी पर्यावरण मंत्री असताना ह्या थर्मल प्लांटचा ऑडिट एक सुरू केला होता. त्याच्यात एफ जी डी लागलाय का, फ्लॅश डिस्पेन्सर आहे का, फ्लॅश पॉन्ड बनतायत का. मी विनंती करीन मुख्यमंत्री महोदयांना की जर आपण ह्याच्याकडे लक्ष दिलं तर फ्लॅशचा उपयोग आपण कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये करू शकतो, ब्रिक्समध्ये करू शकतो आणि सरकारी तिजोरीमध्ये जास्ती भर पडू शकेल. तसंच जस्ट ट्रान्झिशन बद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा जस्ट ट्रान्झिशनमध्ये ह्या सगळ्या थर्मल पॉवर प्लांटमध्ये जी लोक काम करतात त्यांना ग्रीन एनर्जीमध्ये कामं कशी मिळतील, नोकऱ्यांची संधी कशी मिळेल, हे होत असताना जसं फ्लॅशचं मी सांगितलं, नांदगावचा फ्लाय ॲश आहे, खरोखर आपण नांदगावला जाऊन पाहाल इथून बत्तीस किलोमीटरवर आहे ते गाव, पूर्णपणे सगळीकडे फ्लाय ॲश होती, ती आपण त्यावेळी मोकळी करून घेतली, जागा मोकळी करून घेतली. पण तसंच महाराष्ट्रासाठी हे सगळीकडे आपण करू शकतो का, मला वाटतं त्याचा विचार करणं गरजेचं आहे. कोल वॉशरीजमध्ये जो महाराष्ट्राचं नुकसान होत आहे, चांगला कोळसा तो कधी कधी गायब होऊन जातो, सगळे हे घाणेरडं पाणी असतं ते शेतामध्ये जातं, त्याच्यावर देखील आपलं लक्ष आकर्षित करणं मी इच्छुक आहे, कारण ह्याच माध्यमातून शेताचं खूप मोठं नुकसान होतं. आपण जर तसं उद्योग विभागाकडे पाहिलं, कारण ऊर्जा आणि उद्योग ह्याच बाब क्रमांकात आहे, तर दोन चार गोष्टींकडे मी आपलं लक्ष आकर्षित करीन, सरकारचं लक्ष आकर्षित करीन. पहिलं म्हणजे आमचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना जसं ईज ऑफ डुईंग बिझनेस हे आपल्या देशामध्ये एक कॉन्सेप्ट आहे, तसं ईज ऑफ कंप्लायन्स हा कॉन्सेप्ट आम्ही आणला होता. ईज ऑफ डुईंग बिझनेस साधारणपणे आपण नवीन उद्योग जर आकर्षित करायचे असतील तर ह्याच्यासाठी करतो, म्हणजे परवानगी असतील, अशा अमुक काही गोष्टी असतील ते आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो ज्या काळबाह्य झालेल्या आहेत. पण ईज ऑफ कंप्लायन्स म्हणजे जे आता उद्योग आपल्या राज्यात आहेत त्यांना कसं आपण नीटनेटकेपणा आणू शकतो, त्यांना ज्या अडचणी आहेत त्या कशा दूर करू शकतो, बॅड बिझनेस डिसिजन हे डिक्रिमिनलाइज कसं करू शकतो, मला वाटतं ह्याच्यावर जरी लक्ष दिलं तरी उद्योग विभागाला खूप मोठा फरक पडू शकतो आणि फायदा होऊ शकतो. तसंच गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र हा कार्यक्रम झाला नाहीये, तो होणं गरजेचं आहे. मला वाटतं देवेंद्रजींनी हा कार्यक्रम त्यांच्या काळात सुरू केला होता, आमच्या काळात देखील आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेबांनी खूप चांगलं काम केलं होतं, ते काम आता पुढे नेण्याची जबाबदारी जे कोण मंत्री असतील त्यांनी ती स्वीकारली पाहिजे आणि ते काम पुढे नेलं पाहिजे.
महत्वाची गोष्ट म्हणजे बोलता बोलता आता उल्लेख झाला तो पालघरच्या विमानतळाचा झाला. आमच्या काळात देखील आम्ही ही केंद्र सरकारकडे मागणी केली, नंतर मी पत्र लिहून पण मागणी केली होती. त्यावेळी तत्कालीन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया साहेब होते. पण पालघर एअरपोर्ट असेल किंवा मग रत्नागिरी एअरपोर्ट असेल, चिपी एअरपोर्ट असेल, ही सगळी विमानतळं, तसंच छत्रपती संभाजीनगरचं विमानतळ असेल, नाशिकचं असेल, ही विमानतळं, पालघरचं तर नवीन झालंच पाहिजे कारण मुंबईला तिसरा रनवे पाहिजे, पण रत्नागिरी, चिपी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर ही विमानतळं खऱ्या अर्थाने जर चोवीस तास काम करायला लागली तर स्थानिक जनतेला आणि तिथे उद्योग वाढवण्यासाठी खूप मोठा फरक पडू शकेल आणि फायदा होऊ शकेल. दोन पुढच्या महत्वाच्या गोष्टी म्हणजे मत्स्य व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय. मला वाटतं बाब क्रमांक छत्तीस ते चोपन्न, पृष्ठ क्रमांक सव्वीस ते पस्तीस या दोन गोष्टींमध्ये माझ्या छोट्याशाच मागण्या आहेत. परत मी सांगतो, एका रुपयाची मागणी करत नाही. पण अध्यक्ष महोदय, कुलाबा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंडई आहे, तिथे मत्स्य व्यवसाय चालतो, तिथे मासे विक्रेते असतात, बसलेले असतात. आत्ता महानगरपालिकेने, मुंबई महानगरपालिकेने जे प्रशासक आहेत त्यांनी निर्णय घेतला की ती जागा ऑक्शनमध्ये काढायची आणि सगळ्या त्या तिकडच्या कोळी बांधवांना न्यायचं ते क्रॉफर्ड मार्केटमध्ये, म्हणजे महात्मा फुले मंडईमध्ये न्यायचं. ठीक आहे, तिथे तुम्ही जागा द्या, पण माझं म्हणणं हे आहे की जिथे आता छत्रपती शिवाजी महाराज मंडईमध्ये मत्स्य विक्रेता सुरू आहे, मासे विक्रेती सुरू आहे, ती बंद झाली नाही पाहिजे. तिथेही जागा द्या आणि अधिकची जागा द्या, कारण हा व्यवसाय खूप महत्वाचा आहे, आपल्या राज्यासाठी महत्वाचा आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे, पारंपरिक व्यवसाय आहे. आणि हे मला वाटतं बंद होता कामा नये. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने तत्कालीन कारवाई केली पाहिजे, लगेच कारवाई केली पाहिजे. मत्स्य व्यवसायामध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे कोळीवाडे आहेत. ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसी दोन हजार चोवीस मध्ये कोळीवाड्यांना प्लस प्रस्तावित केलं की क्लस्टर डेव्हलपमेंट करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे आता एकरांवर पसरलेले कोळीवाडे, आणि मला वाटतं सगळे आमदार ज्यांच्या मतदारसंघात कोळीवाडे आहेत मान्य करतील माझ्यासोबत की कोळीवाडे हे क्लस्टरमध्ये जाऊ शकत नाहीत, उंच इमारतीत जाऊ शकत नाहीत. कोळीवाड्यांचा विकास म्हणजे जसे आहेत तशीच पक्क घरी कशी घरं देऊ शकतो. डीसीआर मध्ये थोडा बदल करून आपण त्यांना सीआरझेड काही वेगळा देऊ शकतो का? डीसीआर मध्ये मासे सुकवण्यासाठी, बोटीच्या डॉकिंगसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी ह्या काही जागा आपण करून देऊ शकतो का? कारण अनेक त्याच्यावर अडचणी आहेत. तर मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे, तरच मत्स्य व्यवसाय आपल्या राज्यात वाढू शकेल. शेवटची गोष्ट म्हणजे डेअरी, डेअरीचा जो विषय आलाय, दुग्ध व्यवसाय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वरळीमध्ये वरळी डेअरी आहे आणि समोर डेअरी टेनमेंट आहे. माझी विनंती ही राहील शासनाकडे की वरळीची जी डेअरी आहे तिथे इमारत न बांधता ओपन स्पेस, चांगलं वरळीकरांसाठी, मुंबईकरांसाठी मोकळं मैदान असू शकतं, तिथे पर्यटनासाठी काहीतरी चांगलं येऊ शकतं. मला वाटतं सगळीकडे कॉन्क्रीट आणि सगळीकडे ब्रिक मोटार न बांधता चांगली मोकळी जागा होऊ शकते. आणि जिथे डेअरी टेनेमेंट आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडे, आत्ता त्या बिल्डिंगी पडण्यास आल्या पडण्यासाठी आल्यात, मोडकळीस आहेत, त्या तिथे रिपेअर होऊन जे डेअरीचे आमचे कामगार आहेत त्यांना चांगली घरं, आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळू शकतात, जे रिटायर होतात त्यांच्यासाठी देखील चांगली मोफतची घरं आपण बांधू शकू आणि पोलीस हाऊसिंग तिथे तिथे येऊ शकतं. मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. एक महत्वाचा विषय माझ्याकडून किंवा कोणाकडून राहू नये म्हणून आता आपण पाहतोय सार्वजनिक बांधकाममध्ये साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आता पडला, दोन महिन्यापूर्वी पडला मालवणमध्ये, राजकोट किल्ल्यामध्ये, बरोबर आहे ना? अध्यक्ष महोदय, मला वाटतं आपल्या सर्वांनाच वेदना झालेल्या आहेत. आपण सर्वच तिथे जाऊन खेद व्यक्त केलं, दुःख व्यक्त झालं. मी हा आरोप करणार नाही की या सरकारचा हेतू नाहीये. कदाचित सरकारचा हेतू असेल की चांगलं अजून भव्य दिव्य तिथे स्मारक व्हावं, भव्य दिव्य पुतळा बनावा आणि शंभर टक्के बनायलाच पाहिजे, ह्याचे आम्ही सर्वच इथे आमदार बसलेलो आहोत, आमची आमचं सगळ्यांचं एकमत आहे. पण अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्र्यांच्या नजरेत एक आणून देऊ इच्छितो की ह्या सप्लिमेंटरी डिमांडमध्ये, ह्या पुरवणी मागण्यांमध्ये ह्या मागणीसाठी फक्त हजार रुपये, फक्त हजार रुपये इथे नोंद झालेली आहे. जे कोणी अधिकारी ह्या फसवणुकीत असतील, कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या पण हे नजरेत आलं असेल, मी काही याच्यात कोणावर आरोप करत नाहीये, पण मुख्यमंत्री महोदयांना मी आता विनंती करत आहे, आवर्जून विनंती करत आहे की ह्याच्यासाठी जो कोणी दोषी असेल, हा अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो कोणी दोषी असेल की छत्तीस कोटीचा पुतळा पुतळा आपण सांगतो की अधिकचा द्या, पण एक हजार रुपये अध्यक्ष महोदय ह्याच्यात तुम्ही दाखवताय, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड लगेच केलं.